मी आल्याला तुमची माफी मागितली, त्याचं कारण रस्त्यात लोक जेसीबी लावूनच अडवायला लागले.
Check one.
आता मला सांगा, जेसीबी कशाला शोध लावला होता? माती उकरायला. जेसीबीचा शोध लावला माती उकरायला, पण मराठ्याचा नादच खुळा, मराठे जेसीबीनं फुलं उधळायला लागले. अरे जेसीबीच्या कंपनीच्या मालकालाच कळाला जेसीबी काढली कशाला म्हणून. माय मावले हो, कोण कोण येणार चौदा तारखेला? हातोरी करा. व्हेरी गुड, टाळ्यांचा कडकडाट, जबरदस्त. अहो ज्याचं सोयाबीन होतं, तूर होती, त्यांनी म्हणले काय करावं इथं सभा घ्यायची, काय करावं? ते म्हणले सोयाबीन तूर दुष्काळ पडला घोषित करा, मोडून टाका. त्या मराठ्यासाठी टाळ्यांचा कडकडाट. लाखो लोक येणार आहेत. प्रत्येक जणाला मनोज जरांगे व्हायचे चौदा तारखेला. एवढं सुंदर आयोजन केलंय, या आयोजकाचा जरा टाळ्यांचा कडकडाट करून एकदा अभिनंदन करा. आणि पुन्हा एक विनंती, आयोजकाला विनंती आहे, चौदा तारखेला एक स्वयंसेवकाची यादी तयार करा. तेरा तारखेला जे मंडळी स्वतःच्या भाकरी बांधून स्वतःचा अंथरूण पांघरून घेऊन आंतरवाली सराटे येऊ शकतात, त्यांनी तेरा तारखेला यायचंय, कारण आपल्याला चौदा तारखेचा कार्यक्रम यशस्वी करायचा आहे बांधवांनो.